Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
काराअली मित्रमंडळाचे अध्यक्ष अली जैद उर्फ कारा यांच्यातर्फे नवनियुक्त मनपा आयुक्त धैर्यशील जाधव यांचे स्वागत. सोबत व्यावसायिक समाजसेवक सलीम रंगरेज यांनीही केले मनपा आयुक्तांचे स्वागत. परभणी महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त श्री धैर्यशील जाधव यांचे स्वागत करताना महानगरपालिकेचे वरिष्ठ कर्मचारी अब्दुल समद सोबत काराअली मित्रमंडळाचे अध्यक्ष अली जैद आणि यांच्यासोबत शहरातील प्रसिद्ध व्यावसायिक व समाजसेवक सलीम रंगरेज, महाराष्ट्र टुडे मराठीचे मुख्य संपादक मेहबूब शेख यांनी प्रत्यक्ष भेटून नवनियुक्त आयुक्त धैर्यशील जाधव यांचे स्वागत केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.